अहमदनगर म्हटलं की आपल्याला आपसुकच निजामशाही आठवते. साधारणपणे 14व्या शतकाच्या शेवटी निजामशाही अहमदनगर शहरात आली. अपरिचित अशा ऐतिहासिक वास्तूंची माहिती आपल्यासाठी घेऊन आलेल्या Gauravshali Etihas चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण जर या चॅनलला प्रथमच भेट देत असाल तर सबस्क्राईब करून शेजारी असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा, जेणेकरून आपल्या पुढील येणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपणास मिळत राहील. तर मंडळी, आज आपण आलेलो आहोत निजामशाहीच्या काळात बांधलेल्या एका अज्ञात सरदाराच्या गढीला भेट द्यायला. ही गढी साधारणतः 15व्या ते 16व्या शतकात बांधली गेलेली असावी असा अंदाज आहे. अहमदनगर शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेल्या दौलावडगाव या बीड जिल्ह्यातील गावामध्ये ही गढी स्थित आहे. या दरवाजामधनं आतमध्ये गेल्यानंतर गढी दोन भागामध्ये विभागलेली आपणास पाहायला मिळते. अलीकडच्याच काळामध्ये या ठिकाणी काही कुटुंबियांनी बांधकाम करून राहण्याची सोय केलेली आपणास पाहायला मिळते. डाव्या बाजूस असलेल्या या छोट्याशा कमानीतून आपण वरती गेले की गढीचे मुख्य प्रवेशद्वार आपणास पाहायला मिळते. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून केलेले हे बांधकाम त्या काळच्या बांधकाम शैलीचा एक उत्कृष्ट नमुना असल्याचे जाणवते. गढीच्या बांधकामामध्ये मोठ्या प्रमाणात दगड आणि विटांचा वापर केलेला या ठिकाणी आपणास प्रामुख्याने पाहायला मिळतो. मुख्य प्रवेशद्वाराच्या दरवाजांना अडकून ठेवण्यासाठी या ठिकाणी असलेले साखळदंड आजही आपणास या ठिकाणी सुस्थितीत असलेले पाहायला मिळतात. तसेच दरवाजाच्या मागील बाजूने दरवाजा बंद करण्यासाठी असलेली अडकणही या ठिकाणी आपणास पाहायला मिळते. पुढे आपणास दोन बाजूने दोन देवळ्या आणि वरती जाण्यासाठी असलेली दोन जिने पाहायला मिळतात. या ठिकाणी असलेले दगडी जिने पाहून पुढे गेल्यानंतर आपणास गढीची भव्यता लक्षात येते. गढीच्या बांधकामामध्ये विटाचा केलेला सर्रास वापर हा एक वेगळी रंगछटा देऊन जातो. या ठिकाणी असलेल्या बाजूच्या खोल्या आणि गढीचा मुख्य दरवाजा यामध्येही एका भिंतीची अडसर केलेली आपणास पाहायला मिळते.
एकंदरीतच गढीचं हे आतील स्वरूप पाहून एक गोष्ट मात्र नक्कीच लक्षात येते, निसर्गापेक्षाही मानवाने या गढीची खूप अशी दुर्दशा केलेली आहे. येथील काही खोल्यांमध्ये जनावरे बांधण्यासाठीची केलेली व्यवस्था तर काही खोल्यांमध्ये भंगार किंवा इतर कचरा टाकण्यासाठी केलेली जागा पाहून मनाला अतिशय दुःख होतं. एवढी अशी सुंदर ऐतिहासिक वास्तू जतन करण्याऐवजी ती खराब करण्यामागे या ठिकाणी असलेल्या लोकांचा कल जास्त असल्याचे पाहायला मिळते. गढीत असलेल्या या भिंतीतील देवळांना सुंदर असे आकृत्यांनी सजवलेले आपणास पाहायला मिळते. गढीच्या या भागात असलेल्या भिंतींची रचना व भिंतींना असलेल्या या देवड्या किंवा कपाटांची रचना पाहून एक गोष्ट लक्षात येते की ही जागा बहुतेक रहिवासासाठी वापरली जात असावी. या गढीमध्ये एक तळघरही आहे. या तळघरामध्ये जाण्याचा प्रयत्न आमच्या टीमने केला. तळघरामध्ये जात असताना आतमध्ये गेल्यानंतर डाव्या आणि उजव्या बाजूला अशा दोन्ही बाजूने आपणास खोल्या असल्याचे जाणवले. तळघरामध्ये जात असताना सुरक्षिततेचे साधने बरोबर घेऊन जाणे अत्यंत गरजेचे आहे. तळघरामध्ये वटवाघुळांचे वास्तव्य असल्याकारणाने त्यांच्या विष्ठेने अतिशय दुर्गंधी पसरलेली आहे, त्यामुळे श्वसनास त्रास होतो. तळघरामध्ये डाव्या बाजूला 20 आणि उजव्या बाजूला 20 अशी एकूण 40 खोल्यांची रचना असल्याचे पाहायला मिळाले. साधारणपणे 5 फूट उंची असलेल्या या तळघरामध्ये ये जा करण्यासाठी असलेल्या मार्गाची रुंदी ही 3.5 फुटाची आहे. तळघरामध्ये वावरत असताना आपण एका वातानुकूलित कक्षामध्ये असल्याचे जाणवले, कारण आतमध्ये असलेलं तापमान हे थंड होतं. एकंदरीत तळघराची रचना पाहता हे तळघर गोळा केलेला महसूल किंवा धनधान्य साठवण्यासाठी वापरले जात असावे. बहुधा सैन्यासाठी असलेले शस्त्रास्त्रेही या ठिकाणी ठेवले जात असावेत. तळघरामध्ये गुप्तधनाच्या लालसेपोटी बऱ्याच ठिकाणी खोदकाम केलेले पाहायला मिळाले. तळघराची रचना पाहून त्या काळी आपलं धनधान्य किंवा असलेला शस्त्रसाठा इतर आक्रमकांपासून वाचवण्यासाठी केलेली ही अतिशय उत्तम अशी सोय या ठिकाणी आपणास पाहायला मिळाली.
कधीकाळी ऐश्वर्यसंपन्नतेचे दिवस पाहिलेल्या या खोल्या आज एक आडगळ बनून राहिल्या आहेत. या गढीमध्ये असलेल्या प्रत्येक खोलीमध्ये काहीतरी गूढ असल्याचे आपणास पाहायला मिळते. गढीचा शक्य तेवढा आतील भाग पाहून झाल्यानंतर आम्ही गढीचा वरचा भाग पाहण्यासाठी गेलो. गढीच्या या भागाला 4 बुरुज आहेत आणि दुसऱ्या भागाला एक, अशी संपूर्ण गढी 5 बुरुजांची बनलेली आहे. सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून बांधलेल्या या चारही बुरुजांवरून आसपासच्या प्रदेशावरती अतिशय काटेकोरपणे लक्ष ठेवता येते. प्रत्येक बुरुजांना जोडणारी ही भिंत साधारणपणे 10 फूट रुंदीची आहे. पूर्वी गढीच्या बाजूने खंदकही होता असे गावकरी सांगतात. आता तो नाहीसा झालेला आपणास पाहायला मिळतो. बुरुजाच्या भिंतीमध्ये असलेल्या जंग्या बनवण्यासाठी या ठिकाणी खापराचा वापर केलेला पहिल्यांदाच पाहायला मिळाला.
गढीच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या वरच्या बाजूला एक छोटेखानी महल बनवलेला आपणास पाहायला मिळतो, ज्या महलामधून बहुधा गढी आणि गढीच्या समोरचा प्रदेश यावरती लक्ष ठेवता यावं हा उद्देश असावा. कुठल्याही ऐतिहासिक वास्तूला भेट देत असताना ऐतिहासिक वास्तूची अवस्था पाहूनच वास्तूवरती जाण्याचा विचार करावा, कारण कधी हे बांधकाम ढासळेल किंवा काही अपघात होईल याची शक्यता नाकारता येत नाही. तर ती काळजी आपण नेहमीच घेऊन ऐतिहासिक वास्तूंना भेट देणे गरजेचे आहे. तर मंडळी, आशा करतो की आजचा आपला हा या अपरिचित अशा गढीचा व्हिडिओ आपणास नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करायला विसरू नका. आपण आपल्या या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि हो, हा व्हिडिओ इतरांशीही शेअर करा, जेणेकरून ही अपरिचित गढी इतरांनाही पाहता यावी. आपल्या गावामध्ये जर अशी कुठली ऐतिहासिक वास्तू असेल तर तिची माहिती आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्कीच कळवा, जेणेकरून त्या वास्तूला आम्ही इतरांच्यासाठी व्हिडिओ माध्यमातून उपलब्ध करू. धन्यवाद.